नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता जी आपण बेडवर टोकन केलेली चारू तूर होती त्या तुरीच्या शेतामध्ये आहे आपण. तर तुरीला शेंगा वगैरे कशा काय धरलेल्या आहेत तुमच्यासमोर आहे. अजून फुलंसुद्धा खूप सारे आहेत. तर आज आपण टोकन केलेली जी आपली बेडवरची तूर आहे त्या तुरीच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर चला म्हटलं खूप दिवस झाले आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओसुद्धा टाकलेला नाही, तर आज एक व्हिडिओ काढू जे की आपली तूर आहे चारू तूर, आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकू, म्हणजे बाकीच्या शेतकरी मित्रांनासुद्धा माहिती होऊन जाईल की आता तूर कशी काय झालेली आहे ते. तर हे बघा मी इथे आज जात आहे तुरीला. इथे पाहू शकता तुम्ही शेंगा वगैरे कशा लागलेल्या आहेत. तर हे बघा इथे आत आपण आलेलो आहे. इथे आत आता आपल्याला दिसत आहे पूर्णपणे आत घुसण्यासाठी आपल्याला जागासुद्धा नाही, ते पाहू शकता तुम्ही. आणि जो काही माल आहे हा तुमच्यासमोर आहे. तर कसा काय माल वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे आपली चारू तूर आहे. तर जवळपास आता हे ऐंशी टक्केला शेंगा झालेल्या आहेत. हे बघा मी खाली बसलेलो आहे. हा एक बेड आहे आणि हे साईडची नाली, त्याच्यानंतर बेड आपण टोकन केलेली तूर आहे. आणि इकडून सुद्धा तेव्हा मी साईडने चालत आहे. तर इथे चालता चालता तुम्हाला पूर्ण जी तूर इकडून आलेली आहे साईडने ते दाखवतच चालत आहे. कुठेही आपल्याला मधात घुसायला जागा नाही. इथे पाहू शकतो तुम्ही, वरतून मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे.